मातृदिन आणि मातृगौरव या निमित्ताने आपण आज हुसे परिवारामध्ये आलेलो आहोत आणि जाणून घेऊया. एक मोठा परिवार आहे हुसे परिवार. आज सिंधुबाई हुसे यांच्या कुटुंबामध्ये आल्यानंतर त्यांचा मातृगौरव निमित्त आपण त्यांचा सन्मान केलेला आहे. खरं म्हणजे त्या काळामध्ये त्यांनी दहावी शिक्षण पूर्ण केलेलं आहे. ज्या काळामध्ये शिक्षण अत्यंत अवघड होतं, म्हणजे शिक्षण महिलांसाठी चूल आणि मूल एवढंच मर्यादित राहायचं, पण त्या काळामध्ये आईनं शिक्षण घेतलं आणि दहावी शिक्षण केल्यानंतर त्यांनी अंगणवाडीची जॉईन केली आणि नंतर त्या खूप मोठ्या पदापर्यंत त्यांनी आपला कार्यभार कार्यभार सांभाळलेला आहे. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया. आई, तुम्हाला शिक्षणाची प्रेरणा कोणी दिली?
शिक्षणाची प्रेरणा माझ्या वडिलांनी दिली. वडिलांनी दिली.
वडील. बरं, वडील काही शिकले होते का?
वडील चौथीच शिकलेले होते पहिले, पण त्यांना खूप हौस होती मुलांना शिकवायची.
बरं बरं बरं.
मग त्यांनी माझी दहावी केली.
आणि तुमच्या कुटुंबात आणखी कोणी शिकलं होतं का?
माझे तिकडं कोणीच नाही, म्हणजे आधी सातवीपर्यंत शिकलेले होते सगळे.
बरं, म्हणजे तुम्ही पहिल्या आहेत समजा दहावी झालेला.
हो, पहिले दहावी जवाहर विद्यालयाला पहिली दहावी मा मीच होते एकटी.
बरं बरं बरं. वा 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 वा. बघा, म्हणजे कोणत्या वर्षात तुम्ही दहावी झाले अंदाजे समजा?
बहात्तर
एकोणीसशे बहात्तरला. बघा, जो म्हणजे चीनचं आक्रमण त्या काळामध्ये झालं होतं, चीनचं आणि भारताचं. मग तुम्हाला ते त्यावेळेस ते बरंच म्हणजे वातावरण अत्यंत अवघड असेल त्यावेळेस मुलीसाठी शिक्षणासाठी.
मुलीसाठी अवघड. रोज माझे वडील शाळेमध्ये यायचे.
तर तुम्हाला घेऊन यायचे,
नाही, चक्कर एक मारायची, चक्कर मारायची तिथं जवाहर विद्यालय पाचोड.
चक्कर मारायचे. बरं बरं. कुठं कुठं शिकले तुम्ही दहावीला? कुठं येते? पाचोडला होतं. बरं बरं. मग तिथपर्यंत कसे गेले तुम्ही? तुमचं माहेरच होतं तिथं?
तिथपर्यंत माहेरच होतं माझं आणि शाळा तिथंच होती गावातच.
बरं, गावातच होतं समजा. बरं, हायस्कूल होतं समजा.
हो.
बरं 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 बरं. मग दहावी झाल्यानंतर मग तुम्ही कसं?
दहावी झाल्यानंतर शिक्षण घ्यायचं होतं, पण माझं सहा वर्ष जमून राहिलं. सहाव्या वर्षी लग्न झालं. मग इकडून नाही सांगितलं.
बरं
दहावीलाच नाही म्हणत होते, पण मी परीक्षा दिली दहावीची.
बरं बरं.
दहावी.
मग नंतर लग्न झालं. मग हुसे हुसे परिवाराच्या सुनबाई आले तुम्ही समजा.
हो.
मग नंतर पुढे
पुढे काय आता शिक्षण सारं हे झालं होतं, मग घरकाम.
घरकाम सुरू केलं, शेती काम समजा.
हो.
मग तुम्हाला अंगणवाडी संधी कशी आली चालून?
हा, शेती काम, घरकाम. अंगणवाडीची संधी आली आमच्या तिथं जागा निघाल्यानंतर माझे नंदाई होते, तर यांनी सांगितलं माझ्यासाठी काही पहा म्हणे.
बर. हां.
म्हणजे तुमच्यासाठी नाही पण माझ्या बहिणीसाठी आहे म्हणे.
वा.
हो, मग लगेच टी सी ते सगळे म्हणजे जमा केले आणि फॉर्म भरून दिला.
बरं बरं.
दहावी असल्यामुळं मॅडम माझीच झाली.
अच्छा, मग तुम्ही अंगणवाडी सेविका म्हणून जॉईन झाल्या. नंतर मग पुढं प्रमोशनला प्रगती होतो?
प्रमोशन घ्यायचं होतं पण नाही म्हटले, त्याच्यामुळं मग नाही करता आलं, घेता नाही आलं.
बरं बरं. पण मग सुपरवायझर म्हणून मला वाटतं रिटायर झाले तुम्ही?
नाही, सेविका म्हणून.
नाही का, अंगणवाडीपर्यंतच राहिले. बरं. मग पुढे मग अशोक हुसे सरांचा जन्म झाला समजा. हे कसे होते लहानपणापासून? शिक्षणाची त्यांना आवड होती का?
शिक्षणाची आवड ती का नाही होती,
बरं बरं
पण माझं एकच ध्येय होतं की मुलांना शिकवायचं, त्यांना त्यांच्या पायावर उभा करायचं.
बरं
माझं बाकी काहीच नव्हतं.
बरं. सगळ्यात हुशार कोण होतं मग तिघा आता या?
तिघामध्ये हा हुशार होता, तरी माझ्या थोडं नव्हतं चालत शिक्षणामध्ये तो, पण लहान हुशार होता.
बरं बरं बरं. पण मग जेव्हा अशोक हुसे सरांनी समजा डी एड बी एड केलं, परीक्षा पास झाली, मग तुम्हाला खूप आनंद झाला असेल.
हो हो हो. मग आनंद होणारच ना, कारण एक पूर्ण झालं नंतर मग हो याचं वाटलं.
हां हां हां. नाही म्हणजे तुम्ही कुटुंब हां हां तर मग त्यांनी पण चांगली जबाबदारी सांभाळली मग बाकीच्या म्हणजे भावांना वगैरे समजा शिक्षणाचा मार्ग.
हो. हो. हां.
तर
आणि शिक्षण चालू असतानाच हे गेल्यानंतर त्याच्यावर जबाबदारी पडली.
हां, म्हणजे बाबांचं अचानक निधन झालं समजा.
हो, ते सगळं पूर्ण करावंच लागलं. हां.
कोणत्या वर्षी बाबांचं निधन झालं होतं?
त्यांचं दोन हजार दोनला.
दोनला.
हो.
बरं बरं. मग त्यानंतर समजा हे मोठं असल्यामुळे यांच्यावर जबाबदारी पडली अशोक हुसे सरांवर.
हां, यांच्यावर जबाबदारी. हो.
मग त्यांनी ती जबाबदारी चांगली पेलली समजा.
चांगली
बरं बरं बरं. मग ते शिक्षण झाल्यानंतर मग अजूनही पेलतायत.
आतापर्यंत केलं सर जबाबदारी. हो.
बरं बरं बरं. म्हणजे दुसरे ज्ञानाना किंवा डिग्रीनं मोठे आहेत, परंतु जबाबदारी मात्र मोठा चांगल्यापैकी पार पडतोय.
जबाबदारी. हो.
बरं बरं बरं. नंतर मग विष्णू हुसे सरांचं शिक्षण समजा यांनीच केलं पूर्ण, म्हणजे अशोक हुसे सरांनी शिक्षण केलं पूर्ण, पूर्ण जबाबदारी यांनी स्वीकारली.
यांचं शिक्षण यांनीच केलं ना. हो. हो. पूर्ण केलं.
बरं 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 बरं. आबा म्हणतो आपण त्यांना नाही का, आणि यांना नाना म्हणतात सर्व मोठे असल्यामुळे.
हम्म, हां. हां हां.
बरं. आणि तिसऱ्याचं मग?
तेच ते बा हे केली, आठवी केली दहावी नंतर.
बरं बरं
नंतर मग थांबले घरी, कारण ते चुलते गेल्यामुळं त्याला काही जा जायची इच्छा नाही झाली.
बरं बरं. मग आता तो शेती करतो समजा सगळं चांगलं, त्याचाही स्वभाव चांगला आहे.
हो. हो.
बरं. मग तुम्ही आनंदी समजा आपल्या परिवारामध्ये सर्व सुनबाई आपल्या मुलीसारख्या झाल्या सगळ्या.
सर्व सुना चांगल्या मिळाल्या, मुलं चांगले, म्हणजे काहीच याचं काम नाही राहिलं.
आता ना नातूना आज बघा तुम्ही आपण अभिनंदन करायला आलो होतो, तर वरदनी सुद्धा त्र्याण्णव टक्के गुण म्हणजे हा शिक्षणाचा आग्रलेख आणखी वाढत चालला आहे आता.
नातून एवढं. हो, नात्याने नाताने दोघांनी पण चांगले मार्क का. हो. नाही, शिक्षणामध्ये मुलं पण त्यांचे चांगले.
बरं बरं बरं. तुमच्या जीवनातल्या अशी अति एखादी अविस्मरणीय क्षण जो विसरण्यासारखा नाही, असा आनंदाचा क्षण किंवा दुःखाचा प्रसंग किंवा काही असं काही सांगण्यासारखं?
आणि जीवनामध्ये तर मग ते दुःख चालूच राहिले ना,
बरं
कारण भाऊ लवकरच गेले आणि नंतर हे घरी पण असं वातावरण झालं, दीर गेले, दीर गेले, हो, शिंदे गेले.
बरं बरं. मग तुम्ही कुटुंबाला सावरलं चांगलं. आजही तुमच्यामुळं म्हणजे सर्व कुटुंब स्थिर स्थावर आहे, स्थिर आहे, यांना सगळ्यांना खूप आधार आहे. आता मी स्वतः तोंडावर सांगत नाही, परंतु आता जेवढ्या काही अलीकडच्या काळात आहे ना, आमच्या बाई गेल्या, माझे माझे वडील नाही, तर आता आम्ही तुमच्यातच आई बघतो. म्हणजे तुम्ही जरी भेट आपली कमी असली, परंतु आता आमच्या सगळ्या मातोश्रीच्यामध्ये तुम्ही सिनियर आहात आणि सर्वांना खूप आनंद वाटतो तुमचा, हेवा पण वाटतो, अभिमान वाटतो. आज वरदच्या या म्हणजे यशाने तुम्हाला काय वाटतं?
याच्याने मला इतका एवढा आनंद झाला की तो सांगता येत नाही हो शब्दामध्ये.
बरं बरं बरं. अरे वा वा, छान छान. वरदने काय करावं असं वाटतं तुम्हाला?
आता वरची इच्छा नीट करायची आहे ना, चांगलं वाटतं नीटमध्ये.
हां, बरं.
हो, त्यांना सक्सेस व्हावं.
आपल्या परिवारातला पहिला डॉक्टर होईल समजा असं.
हो, पहिला डॉक्टर
बरं बरं बरं. आमची दुशाला ताई आहेत ना आपल्या परिवारातल्या, जीव लावतात का तुम्हाला?
मग लावतात त्या, त्याने लावणार पण मला का मुली येत
बरं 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 बरं. सगळ्या सुना आमच्या चंदूताई आहेत आमच्या परिवारातल्या, किती परिवारातल्या मामांच्या.
सगळ्या. हो हो, त्या पण स्वभाव चांगला आहे तिचा पण तिचा पण.
बरं बरं. आणि तिसऱ्या आपल्या ज्या ताई आहेत त्या, बरं, तिन्ही पण मुलीसारख्याच आहेत.
हो. हो, तिन्ही पण सारखे.
तर ह्या होत्या आपल्या सिंधुताई हुसे आणि त्यांच्या परिवारात जाऊन आपण मातृदिनांच्या औचित्य साधून मातृगौरव हा जो सप्ताह सुरू केलेला आहे, हा वर्षभर चालणारा उपक्रम. आणि आज आपण ताईंशी आईंशी खूप छान गप्पा मारल्या मोकळ्या. त्यांनी आपला प्रवास सांगितला की ज्या काळात शिक्षण अत्यंत अवघड होतं त्यांनी त्याच्यावर मात केली. पती अचानक निघून गेल्यानंतर आपल्या मोठ्या मुलांनी कुटुंबाची जबाबदारी स्वीकारली आणि आज तिन्ही मुलं चांगल्यापैकी आज हुसे सर शिक्षक आहेत जिल्हा परिषदला, दुसरे विष्णू सर हे लेक्चरर आहेत आणि तिसरा सुद्धा आदर्श शेतकरी म्हणून काम करतोय. भायांचं वगैरे सगळ्यांच्या मुलांचं शिक्षण करताना आईला खूप त्रिधा झाले असेल, परंतु आजही चेहऱ्यावरचं हसू सांगतंय की त्यांनी हे सगळं आपल्या पुढच्या पिढीसाठी केलेलं आहे. त्यांचं मातीशी नातं घट्ट आहे. तर असा हा हुसे परिवार, आदर्श परिवार. आईला भेटून मला खूप आनंद वाटला. मी आई आपलं मनपूर्वक अभिनंदन करतो, आपल्या कार्याला वंदन करतो आणि नक्कीच आपल्या मनामध्ये जे हुसे परिवाराबद्दलचे स्वप्न आहेत ते नक्कीच पुढचे नातू पंतू, जसं आपल्या मुलां मुलंसुद्धा आपले आज्ञाधारक आहेत तसे नातूसुद्धा आज्ञाधारक आहेत आणि विनम्रशील आहेत आणि आता गुणवान आणि बुद्धिमत्तेच्या जोरावरती पुढं जात आहेत याचा मला अभिमान वाटतो. तर मी माझ्या घुगे परिवाराच्या वतीनं आपलं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि पुनश्च आज मातृदिनाच्या या आई निमित्ताने आपण वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
असते.